आज आप नागपुर या विभिन्न दवाखानों में इलाज के लिए जाते हैं। बावनकुळे साहब का सपना है कि कामठी में एक ऐसा अस्पताल बने कि हमारे कामठी वासियों को महंगे अस्पतालों में या नागपुर जाने की जरूरत ना पड़े। वो चाहते हैं कि कामठी में एक बहुत बढ़िया अस्पताल बने, जहाँ पे पूरी सुख सुविधा रहे और हर प्रकार का इलाज यहाँ पे हो। लेकिन उनका दुर्भाग्य ऐसा है कि यहाँ पे कामठी नगर परिषद में उनका अध्यक्ष नहीं रहता। वो जो निधि बम्बई से भेजते हैं, उन्होंने अभी तक के पिछले पंद्रह सालों में बहुत सारी करोड़ों रुपया निधि भेजी है नगर परिषद में, लेकिन वो निधि का पूरा दुरुपयोग हो गया, वो निधि आपके बीच में आई नहीं। कामठी नगर परिषद में पिछले पचास सालों से एक विशिष्ट पार्टी की सत्ता है और वो विशिष्ट पार्टी के कुछ विशिष्ट लोग ही नगर परिषद के अध्यक्ष में विराजमान होते हैं। हमेशा चुनाव आता है, वो खड़े हो जाते हैं और हम लोग उनको जात, धर्म, पंथ की राजनीति में फंसकर चुनकर दे देते हैं। तो भाइयों, इस बार ऐसी कोई गलती मत करिए। स्वच्छ कामठी, सुंदर कामठी, विकसित कामठी बनाने के लिए आपको अच्छी स्कूल चाहिए, अच्छा हॉस्पिटल चाहिए, अच्छी सड़कें चाहिए। आप देखिए, भारतीय जनता पार्टी पूरे देश में और महाराष्ट्र में विकास की राजनीति करती है। पूरे देश में एक सौ चौबीस योजनाएं आपको भारतीय जनता पार्टी ने दी है। लाड़की बहन की इतनी जोरदार योजना, इतनी मजबूत योजना आपको दी है। लाड़की बहन योजना को भारतीय जनता पार्टी और मजबूत करने जा रही है। तो मैं ajay_agrawal, Bharatiya Janata party का अध्यक्ष का उम्मीदवार हूँ कामठी से। मैं आप सब लोगों से विनती करता हूँ कि एक बार चंद्रशेखर जी बावनकुळे की इच्छा को पूरी करें और जो पचास साल में नगर परिषद भारतीय नगर परिषद में भारतीय जनता पार्टी का झंडा नहीं फहरा, इस बार आप परिवर्तन करके दो दिसंबर को भारतीय जनता पार्टी का झंडा लहराएंगे। धन्यवाद।
नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर कामठी नगरपालिका येथे नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी उभ्या असलेल्या उमेदवारांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात विकसित महाराष्ट्र साकारण्यासाठी कामठी शहरातील भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन उपस्थितांना केले. यावेळी बोलताना बावनकुळे म्हणाले की शासन गतिमान, निर्णय वेगवान या भूमिकेतून महाराष्ट्र राज्य सर्व दिशेने प्रगतीपथावर आहे. शहराचा विकास झपाट्याने व्हावा यासाठी मोठ्या प्रमाणावर विविध योजना मंजूर करून त्या मार्गी लावण्यात येत आहेत. सर्वसामान्य नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे म्हणून शहरात तर विकास कामं होतीलच, परंतु तालुक्यातील आणि शहरातील ही सर्व विकास कामं करण्यासाठी कामठी नगरपालिका येथे भाजपाची सत्ता येणे आवश्यक आहे.
राज्यात महायुतीचं सरकार असून कामठी येथे नगरपरिषदमध्ये जर भाजपाची सत्ता तुम्ही दिली तर विकास कामं करण्यास सुलभ जाणार आहे. नगरपालिका निवडणुकीत येणाऱ्या दोन तारखेला भाजपच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अजय अग्रवाल आणि सतरा प्रभागातील भाजपाचे अधिकृत उमेदवारांना बहुमताने विजयी करून नगरपालिका सभागृहात पाठवावे, असे आवाहन यावेळी बावनकुळे यांनी केले. यावेळी सभेला मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. आज प्रचाराचा अंतिम दिवस असून प्रभागांमध्ये प्रचार रॅलीला प्रचंड वेग आला आहे. दोन डिसेंबरला मतदान होणार असून तीन डिसेंबरला निकाल जाहीर करण्यात येणार आहे.
यांच्या केंद्र सरकारच्या नगरपालिकेच्या पंचावन्न योजना बजरंग पार्कमध्ये आणण्याकरता ही निवडणूक आहे. ही निवडणूक माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजीच्या सरकारच्या अठ्ठेचाळीस योजना या बजरंग पार्कमध्ये कामठीमध्ये आणण्याकरता निवडणूक आहे. ही निवडणूक चंद्रशेखर बावनकुळेच्या पालकमंत्री आणि आमदार म्हणून बावीस योजना बाराशे कोटी रुपयाचे खर्च करण्याचे अधिकार, बाराशे कोटी रुपयाच्या विकास योजना तयार करण्याचे अधिकार माननीय मुख्यमंत्री चरण मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी मला दिले आहेत. या अधिकाराचा उपयोग आपल्या कामठी शहराला करण्याकरता दोन तारखेची निवडणूक आहे. दोन तारखेची निवडणूक एकशे चोवीस योजनाची आहे. अंध, अपंग, निराधार, निराश्रित तीनशे त्रेपन्न जातीचा ओबीसी समाज, अठरा पगड जातीचा ओबीसी समाज, S C, S T, O B C, Gond Gowari, मागासवर्गीय, बौद्ध समाज या सर्व समाजाकरता या महाराष्ट्र केंद्र सरकारकडून येणाऱ्या योजना समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता आणण्याकरता दोन तारखेची निवडणूक आहे. बंधू भगिनींनो, तीन महत्वाचे निर्णय मी घेतो आहे. एक निर्णय मी घेतो आहे, अजय अग्रवालजी निवडून आल्यानंतर पहिला ठराव मला पाहिजे आहे, या शहराला मला संपूर्ण सुरक्षित करण्याकरता या शहराला पोलीस खात्यांचं, मार्वल कंपनीचं संपूर्ण शहराला सीसीटीव्ही सर्व्हिलन्स मला या ठिकाणी करायचं आहे. कामठी शहराला सुरक्षित करायचं आहे. बंधू भगिनींनो, या शहराची गल्लो न गल्ली, चौक न चौक, प्रत्येक घर सीसीटीव्ही सर्व्हिलन्स खाली मी आणणार आहे. रात्री बेरात्री माझी बहीण दोन वाजता जरी घरी गेली तर कोणाची वाकडी नजर करण्याची हिंमत होऊ नये असं शहर कामठी शहर करण्याची योजना आपल्याला करायची आहे. लहान लहान बाळं आपले घरी राहतात, त्यांची सेक्युरिटी झाली पाहिजे. या शहरामध्ये गांजा, चरस विक्री, एम डी अवैध धंदे चालू नये याकरता आपल्याला काम करायचं आहे. बंधू भगिनींनो, दोन तारखेच्या निवडणुकीमध्ये अत्यंत महत्वाचे योजनेचे बदल आपल्याला करायचे आहे.